मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, बुधली सांडली तेलाची, सांडली तेलाची तेलाची, नवरीच्या बापाना धुळ मांडली मालाची मालाची. मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, बुधली सांडली तेलाची, सांडली तेलाची.
एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहते तुळशी, अरुणरावांचं नाव घेते सांजरा लाटण्याच्या दिवशी.
गोठ्यात गाय पाहिजे, दारास तुळस पाहिजे, शरदरावांसारखे पती मिळाले, अजून काय पाहिजे?
गर्व नसावा सौंदर्याचा, ऐश्वर्याचा नसावा ताठा आणि लक्ष्मणरावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा.
हिवाळ्यात असते थंडी, उन्हाळ्यात लागतं ऊन. पाटलांचं नाव घेते सांजरा लाटण्याच्या दिवशी सागरा पाटलांची सून.
काळी साडी, मोतीचूर पदर, पदर, दिलीपरावांचं नाव घेते साजरा लाटायचा गजर.
तेलाची तेलाची नवरीच्या बापाना.